आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या महाराष्ट्र महिला प्रदेश उपाध्यक्षपदी सौ जयश्री अशोक गोडखे यांची निवड. महाराष्ट्र महिला प्रदेश उपाध्यक्ष समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर. युवा ग्रामीण पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष गणेश रामराव कचकलवार यांनी सौ जयश्री अशोक गोडखे, राहणार बीड जिल्हा यांची युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश रामराव कचकलवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, घोषित पीडितांच्या न्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच पत्रकारांच्या पाठीमागे खंबीर उभे राहण्यासाठी ही संघटना संपूर्ण राज्यात काम करीत आहे. तसेच कामे नवनिर्वाचित महाराष्ट्र महिला प्रदेश उपाध्यक्ष सौ जयश्री गोडखे यांनी संघटनेच्या माध्यमातून करावीत. पुढील कार्यास शुभेच्छा देऊन ती पत्र देण्यात आले. सौ जयश्री गोडखे यांची निवड झाल्याचे कळताच त्यांच्या मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.